गडहिंग्लजमध्ये किसान मोर्चा भाजपा समर्थक मंच तालुका कार्यकारिणी बैठक. सेंद्रिय शेतीचे फायदे आणि तंत्रज्ञानावरील मार्गदर्शन. मिशन ऑर्गॅनिकचे अध्यक्ष राहुल टोपले यांची होती प्रमुख उपस्थिती.
गडहिंग्लज येथे किसान मोर्चा भाजपा समर्थक मंच गडहिंग्लज तालुका कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीत रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय शेती कशी करावी, त्याचे फायदे, उत्पन्नाची शक्यता, बियाणांची निवड, ऊस पिकात आंतरपीक घेण्याचे महत्त्व आणि ऊस लागवड पद्धती याविषयी मिशन ऑर्गॅनिक संस्थेचे अध्यक्ष राहुल टोपले यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. टोपले यांनी सांगितले की सेंद्रिय शेतीतून मिळणाऱ्या विषमुक्त भाजीपाला व कडधान्याला मोठी मागणी असून संस्थेने विकसित केलेले भुसुधारक आणि अन्नपूर्णा ही पूर्णतः सेंद्रिय औषधे यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा संस्थेचा प्रमुख उद्देश असून गेल्या 12 वर्षाच्या कार्यातून महाराष्ट्रासह इतर राज्यातील सुमारे 3.5 लाख शेतकरी संस्थेशी जोडले गेले आहेत. बैठकीस तालुका अध्यक्ष संजय रेडेकर, उपाध्यक्ष युवराज पाटील, राजू मिरजे, तालुका सरचिटणीस महादेव नार्वेकर, सहसचिव महेश रिंगणे, तालुका संघटक अजित दावणे, सहसंघटक श्रीधर पाटील, बाबूराव मलगोंडनावर, संजय पाटील, संदीप नाथबुवा, किसान मोर्चा भाजपा समर्थ मंचचे जिल्हाध्यक्ष अजित हरेर आणि महाराष्ट्र राज्य सचिव कुमार पाटील आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.